Pune मध्ये Mahatma Gandhi ंच्या पुतळ्याच्या विटंबनेचा प्रयत्न झालेला आहे. Pune रेल्वे स्टेशन परिसरातली ही घटना आहे. आरोपी सुरेश शुक्ला याला पोलिसांनी अटक केली आहे. आताची महत्त्वाची बातमी Pune मधून आहे. Pune मध्ये Mahatma Gandhi यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झालेला आहे. या संदर्भात सूरज शुक्ला या आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्याची आता सध्या चौकशी सुरू आहे. Pune रेल्वे स्थानक परिसरामध्ये हा पुतळा आहे आणि तिथली ही घटना आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत पुंदे. चंद्रकांत, का अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
हा कोणीतरी माथेफिरू कदाचित गोडसे समर्थक असावा, त्यातनंच त्यांनी या कृत्य केलं असावं. पोलीस पण पोलिसांनी जागीच त्याला पकडलं आणि ताब्यात घेतलं. आता पुढील कारवाई सुरू होते. पण हे खरं तर गांधी हे असं व्यक्तिमत्व आहे, त्याचे समर्थक कधी आक्रमक होत नाहीत. मग त्याचाच गैरफायदा घेऊन ही माथेफिरू मंडळी असं कृत्य करण्यास धजावतात का, असा प्रश्न आता निर्माण निर्माण होतोय. कारण गांधी हे जगभरातलं सर्वमान्य शांततेचं, अहिंसेचं प्रतीक असलेलं व्यक्तिमत्व आहे. मग पण काही माथेफिरू मंडळींना तेही सहन होत नाही. त्यातनं मग असे मतनातनं हे असे माथेफिरू मंडळी उठतात आणि Mahatma Gandhiंसारखे व्यक्तिमत्वावर अशा प्रकारे हल्ला करण्याचा प्रयत्न करतात. पण गांधी कधी मरत नाही हे जगाला माहिती आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.